ही आली आपली कॅब. कॅब बुक केल्याशिवाय इथून कुठं जाऊ शकत नाही, कारण ही आली आपली कॅब. कॅब आली आहे, जाऊया. ही अशी आहे रूम. ही आपली बॅग, हा बेड, तिथं टेलिफोन वगैरे आहे. रिसेप्शनला फोन वगैरे करण्यासाठी आपल्याला तिथं फोन ठेवला आहे त्यांनी, रिसेप्शनचा नंबर वगैरे ठेवलेला आहे. त्यानंतर रूममध्ये ए सी आहे, फॅन पण आहे, ए सी पण आहे आणि इथून बाल्कनी आहे. बाल्कनी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथून बाल्कनी, हा दरवाजा उघडून घे, बाल्कनीमध्ये आपण तिथं जाऊ शकतो. आणि हे हे आहे. त्यानंतर हे अशा पद्धतीनं आहे. ॲक्च्युली रिसेप्शन काउंटरमधून फोन आलेला होता की सूटकेस वगैरे तुमचं काय असेल तर तुम्ही ते तुम्हाला घ्यायला वगैरे येऊ काय म्हणून, त्याच्यासाठी फोन केलेला. इथं टी व्ही आहे, टी व्ही नेहमी चालू असतो. इथं टेक डेस्क आहे. त्यानंतर इथं हा ए सीचा रिमोट आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर इथे एक कबर्ड आहे जे आपल्याला रेग्युलर यूजसाठी, इथं म्हणजे काहीतरी आपल्याला ठेवण्यासाठी वगैरे हे अशा पद्धतीनं कबर्ड आहे. अदरवाईज दुसऱ्या काही गोष्टी मी तुम्हाला काय आता सांगतच नाही, सगळं तुम्हाला माहीतच आहे. हा एक मिरर ठेवला आहे ज्याच्या समोर उभारून आपण पटकन व्हिडिओ वगैरे बनवू शकतोय. आणि कसं तुम्हाला वाटला हा व्हिडिओ नक्की सांगायला अजिबात विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं या रूमचं जे भाडं आहे ते एक हजार पाचशे रुपये पर नाईट, एक हजार पाचशे रुपये प्लस जी एस टी बारा ते अठरा टक्के याच्यामध्ये आहे. म्हणजे बारा टक्के जी एस टी असणार आहे, म्हणजे एक हजार आठशे रुपये एक एका रात्रीसाठी एक हजार आठशे रुपये इथं राहण्यासाठी पे करायला लागणार आहेत आपल्याला. दुसरी गोष्ट काय आहे, माझा एक्सपिरियन्स जर बघायला गेला तर मला एक्सपिरियन्स जो आलेला आहे तो एकदम चांगला आला आहे, काय अडचण नाही, ठीक आहे. फक्त सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, इथं सर्वाईव्ह करणं नाही, इथं रूममध्ये कुठल्याही वस्तूला हात लावणं हे एवढं डेंजर आहे मी सांगू शकत नाही. एवढी थंडी इथं आहे आणि एवढं गार आहे की काय सांगा येत नाही. आता मी हे जे ह्या कपड्यात बसलो आहे हे तर असं बसणं भयानक मुश्किल आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे. आणि बाहेरचं वातावरण, बाहेर आता वाजल्यात संध्याकाळचे साडेचार, त्यानंतर दुपारी दोनचं सुद्धा ॲटमॉस्फिअर मी शूट करून ठेवलं आहे, तुम्हाला दाखवतो. इथं कंटिन्यू धुका आहे.
मित्रांनो, हॉटेलमधून आता मी जस्ट बाहेर पडणार आहे आणि हॉटेलमधून बाहेर पडून मला जायचं आहे दे मेट्रो स्टेशनवरती जायचं आहे आणि तिथून मला जायचं आहे दिल्लीला. हे ज्या हॉटेलमध्ये आता मी थांबलो आहे त्या हॉटेलच्या तुम्हाला रिसेप्शन काउंटरला तुम्हाला मी थोडंसं बोलायला सांगतो, ते तुम्हाला पत्ता सांगतील. नक्कीच इथला एक्सपिरियन्स घ्यायला तुम्ही इथं या आहे. मुझे तो इनका एक्सपीरियंस बहुत ही अच्छा लगा और बहुत ही साफ़ सुथरा होटल है और बहुत अच्छा है और मेन सिटी में है, कोई प्रॉब्लम नहीं. आपको ये बता देंगे कि ये कहाँ का है, कहाँ पे एड्रेस है और इस होटल का नाम थोड़ा सा बता दीजिए हमारे व्यूअर्स को.
हेलो गाइस, हमारे होटल का नाम है, ये है गुड़गांव सेक्टर अड़तीस पे, प्लॉट नंबर चौबीस पे. ये मैदान मैदान के सेंटर पे ही है, ज़्यादा दूर भी नहीं है.
अच्छा ठीक है, ये क्या नाम है होटल का?
स्काईलाइट इन.
अच्छा ठीक आहे, स्कायलाईट इन नाम से हे हॉटेल आहे. स्कायलाईट इन या नावानं हे हॉटेल आहे. इथे येऊन चेकआउट करायला अजिबात विसरू नका. मला तर एक्सपिरियन्स चांगलाच आलेला आहे आणि रिलॅक्सली इथं सगळं मिळते, काही अडचण नाही. रेस्टॉरंट पण आहे, सगळं मिळते. चला तर मी भेटतो तुम्हाला पुढे. चला चलिए, thank you.
Vlog बनाते हुए.
हाँ, ये नाम है, इस पर व्हिडिओ आ जाएगा.
हेलो हेलो.
चला तर हॉटेलमधून बाहेर पडल्यानंतर मी आता निघालो आहे हे हॉटेल हॉटेलमधून आता बस जस्ट मी बाहेर पडलो आहे आणि हॉटेलचा इंटरफेस तुम्हाला मी दाखवला. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हटलं तर जास्त काही सांगण्यासारखं माझ्याकडं आत्ता इथं काय नाही आहे. हे असं होतं हॉटेल, इथून बाहेर पडलो आहे. चला तर पुढं भेटतो मी.